आपल्या राज्य शासनाचा पीक विम्याचा सुधारित जी आर आलेला आहे आणि आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल असं आहे की पीक विम्यामध्ये आता राम नाही. एखाद्या व्यक्तीमध्ये जर श्वास त्याचा काढला तर ती डेड बॉडी होते. अगदी तशाच पद्धतीचा विमा आता झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विमा भरावा की नाही भरावा, विम्यामध्ये काय बदल झालेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. दोन हजार सोळा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देश लेवलवर ही pikvima योजना सुरू केली. वीस तीन दोन हजार पंचवीस ला आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीत सद्यस्थितीतील pikvima योजनेत बदल करून केंद्र शासनाचा मार्गदर्शक सूचनांनुसार शेतकऱ्यांकडनं खरीपांसाठी दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित हप्ता केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी दोन वर्ष एक रुपयात पीक विमा होता. आता तुम्हाला जर एक हेक्टरचा विमा फाडायचा असेल तर तुम्हाला एक हजार ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान खर्च येऊ शकतो. तो खर्च किती येणार आहे याबद्दल अजून एक जी आर येईल, त्या जी आर मधनं तो खर्च तुम्हाला किती येणार आहे ते कळेल. मागच्या वर्षी काय होतं तर तुम्ही एक रुपयात पीक विमा फाडला किंवा प्रीमियम जरी तुम्ही चौदा पंधराशे रुपये प्रति एकर प्रमाणे फाडला तरी तुम्हाला स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्याच्यानंतर काढणी पश्चात नुकसान, ज्याला आपण स्थानिक नैसर्गिक आपत्तीला आपण लोकलाइज म्हणतो एल सी, आणि त्याच्यानंतर काढणी पश्चात नुकसानला आपण पी एच म्हणतो पोस्ट हार्वेस्ट, त्यानंतर मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, खराब हवामानामुळं जर पेरणी होऊ शकली नाही, हे जे टिगर होते हे टिगर महाराष्ट्र शासनानं समाविष्ट केलेले होते. ते देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दळभद्र्या शेतकरी विरोधी सरकारनं काढून टाकलेले आहे. शेतकऱ्याच्या अन्नामध्ये माती कालवलेली आहे. शेतकऱ्याला दोन पैसे मिळत होते ते या राज्य शासनानं कपात केलेले आहेत. एक रुपयात पीक विमा सुद्धा यांनी बंद केलेला आहे. पुढे बघू आता काय आहे मग या विमा योजनेमध्ये आहे तरी काय, तर पीक कापणी आधारित जो प्रयोग आहे तेच. मग तो काय वैयक्तिक नाहीये, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये सांगतोय, ते वैयक्तिक नाहीये. तुमच्या मंडळाची आणेवारी, मागच्या पाच वर्षाची सरासरी, त्याच्यामुळं पन्नास टक्के उंबरठा उत्पन्न, या सगळ्या गोष्टीचा कॅल्क्युलेशन करून तुमचं मंडळ त्याच्यामध्ये बसत आहे का, वैयक्तिक नाही. तुमचं मंडळ जर त्याच्यामध्ये बसले तर तुम्हाला पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा येऊ शकतो. मग आता या वर्षीची पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी जर बघायला गेलं तर ती किती आहे, तर ती तेरा ते अठरा कोटीच्या दरम्यान आहे.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त अठरा कोटी रुपये तुम्ही पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विम्याचे जर देणार असाल तर ते एका शेतकऱ्याच्या वाट्यावर अडीचशे रुपये सुद्धा येत नाहीत, दोनशे रुपये सुद्धा येत नाहीत. मग त्या ठिकाणी शेतकऱ्याने प्रति हेक्टरचा हजार, पंधराशे, दोन हजार रुपयाचा प्रीमियम पाडून पीक विमा भरायचा कशासाठी? पीक विमा कंपन्या जगण्यासाठी, पीक विमा कंपन्याच्या माध्यमातून सरकारमधले राज्यकर्ते आणि त्यांचे चेले चपाटे दलाल यांचे घर भरण्यासाठी, शेतकऱ्याचा खिसा तुम्हाला लुटायचा तरी कशासाठी? हा प्रश्न शेतकऱ्याच्या मुलानं तुम्हाला उपस्थित केलाय. याचं उत्तर अर्थमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देणं गरजेचं आहे. हा माझा सीधी बात नो बकवास तुम्हाला सवाल आहे. म्हणजे हे असं जर असेल तर शेतकऱ्यांनी का फाडावा पीक विमा याचं उत्तर द्या. का फाडावा पीक विमा? जर त्यातून काही आम्हाला मिळकत नसेल आणि आम्हाला माहिती आहे की आमचे हजार पंधराशे रुपये आम्ही फेकून दिल्यागत तुम्हाला द्यायचे, हे आंदोलन जे आपण उभं करतोय याच्या माध्यमातून आपली सुद्धा मागणी आहे की एक रुपयात पीक विमा हा दोन हेक्टर पर्यंत लागू असू द्या आणि लोकलाइज आणि पोस्ट हार्वेस्ट हे दोन टिगर, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान हे दोन टिगर तरी शासनानं त्याच्यामध्ये ठेवावे, अन्यथा या पीक विमा कंपनीचा काही फायदा नाहीये. पन्नास टक्के राज्य शासन, पन्नास टक्के केंद्र शासन, म्हणजे अठरा कोटी रुपये यावर्षी त्यांनी दिलेले आहेत. नऊ कोटी रुपये राज्य शासनानं, नऊ कोटी रुपये केंद्र शासनानं दोघांनी भरलेले आहेत आणि हजारो शेतकऱ्यांना गंडा घातलेला आहे. म्हणजे वसुली किती? हजार कोटी. वाटायचे किती? अठरा कोटी. हे लक्षात घ्या शेतकरी मायबापांनो. आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याची ताकद काय असती ते या सरकारला दाखवून द्या. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.